आदित्य आणि सईची गोष्ट म्हणजे प्रेम आणि आदराचं उदाहरण होतं. आदित्य एक हुशार, प्रेमळ मुलगा आणि सई म्हणजे सौंदर्य आणि सुशीलतेचं मूर्तिमंत रूप. दोघांनीही एकमेकांवर नितांत प्रेम करत लव्ह मॅरेज केलं. पण आदित्यच्या घरात लग्नानंतर वादळ निर्माण झालं होतं. सईने आदित्यच्या घरात पाऊल ठेवलं तेव्हा तिला वाटलं की सासू सासऱ्यांचं प्रेम आणि पाठिंबा मिळेल, पण वास्तव्य काही वेगळंच होतं. सईचं स्वागत हसून करण्याऐवजी कठोर शब्दांनी झालं. सासू तिला बोलली, आम्हाला काहीच मान मिळाला नाही तुझ्या माहेराकडून, ना काही भेटवस्तू, ना सोनं नाणं. आमच्या पोराने लव्ह मॅरेज करून आमचं नाव खराब केलं. सासरे म्हणाले, जुन्या चालीरीतींना महत्त्व आहे. सून आली म्हणजे मान सन्मान हे येणं गरजेचं होतं. आम्ही सगळ्या गावात काय दाखवणार? सईने हे ऐकून निशब्द राहण्याचं ठरवलं. ती खूप प्रेमळ होती. तिला माहिती होतं की वादविवाद वाढवून काहीही साध्य होणार नाही. तिने आदित्यला सांगितलं, तुझ्या आईबाबांचा मान ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. तू काहीही चिंता करू नकोस. आदित्यने तिला आधार दिला. सई, तुझं माझ्यावरचं प्रेम हेच माझ्यासाठी सर्व काही आहे. आई बाबा आपले आहेत, पण मी नेहमी तुझ्या बाजूने उभा असेन. सईने घरातली सगळी जबाबदारी अंगावर घेतली. सकाळी लवकर उठून सासू सासऱ्यांच्या आवडीच्या गोष्टी बनवणं, त्यांची सेवा करणं, घरात सगळ्यांना आनंद मिळावा म्हणून प्रयत्न करणं, हे सगळं ती निर्विकारपणे करत राहिली. सासू सासरे तिच्या कामाचं कौतुक तर करत, पण त्यांच्या मनातलं दुःख काही कमी होत नव्हतं. ते सतत म्हणायचे, सई कितीही चांगली असली तरी तिच्या माहेराकडून काहीच आलं नाही. आमचं नाक कापलं तिच्या आईवडिलांनी. तरीही सई आणि आदित्यचं नातं अतूट होतं. आदित्य ऑफिसमधून घरी आला की सईने त्याच्यासाठी गरमागरम चहा तयार ठेवलेला असायचा. ते दोघं एकमेकांशी मन मोकळ्या गप्पा मारायचे. आदित्यला सईचं समर्पण पाहून तिच्यावरचं प्रेम आणखी वाढायचं. एक दिवशी आदित्यने ठरवलं, आपल्या घरात ही कटुता संपवायचीच. तो आपल्या आई वडिलांसमोर उभा राहिला. आई आणि बाबा, सईने या घरासाठी किती काही केलंय. तिचं नातं तुमच्याशी प्रेमाचं आहे. तुम्ही फक्त जुन्या परंपरामध्ये का अडकलेले आहात? तिच्या आईवडिलांनी कदाचित काही दिलं नसेल, पण सईचं मन सोन्यासारखं आहे, ते पाहायला शिका.
सासू सासरे थोडा वेळ शांत राहिले. त्यांना विचार आला की खरंच सईने घरातलं वातावरण आनंदी ठेवलं होतं. सासूच्या डोळ्यात पाणी आलं. तिने सईला जवळ घेतलं आणि म्हणाली, मुलींनी फक्त सोनं नाणं आणावं हेच आमचे विचार होते, पण तू ज्या प्रेमाने आणि संयमाने आमचं घर सजवलंस त्याला काही तोड नाही. तूच आमचं खरं सोनं आहेस. सईच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तिने आदित्याकडे पाहिले आणि त्याचं हसणं पाहून तिला खात्री झाली की प्रेमाचं बळ कुठल्याही कडवटपणाला जिंकू शकतं. त्या दिवसापासून सासू सासरे सईला त्यांच्या मुलीसारखं वागवू लागले. जुन्या चालीरीती आणि दिखाव्याचं ओझं सोडून त्यांनी प्रेमाचं महत्त्व ओळखलं. आदित्य आणि सईचं नातं फुललं होतं आणि सासरचं घर खऱ्या अर्थाने आनंदाचं घर बनलं. यावरून शिकवण हीच आहे, जुन्या परंपराच्या बंधनात अडकवून जीवनाचं सौंदर्य हरवतं. प्रेम आणि समर्पण हीच खरी भेट आहे, जी कोणत्याही सोन्या नाण्यापेक्षा मौल्यवान असतं.